बस्तवडे गावी हत्ती गवत आणि मका पिकामध्ये गांजाची लागवड करणाऱ्या एकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. अजय नारायण चव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार वायफळे रोड, चव्हाण वस्ती, बस्तवडे असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. त्याच्याकडून एकशे पन्नास ग्रॅम वजनाची गांजाची झाडे जप्त करण्यात आलेली असून तासगाव पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे अंमली पदार्थावर कारवाई करण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर आणि संकेत कानडे यांना त्यांचे बातमीदाराकडून विश्वसनीय बातमी मिळाली की बस्तवडे तालुका तासगाव गावातील अजय चव्हाण याने त्यांच्या स्वतःचे मालकीच्या शेतातील मका आणि हत्ती गवताच्या पिकामध्ये गांजाच्या झाडाची लागवड केलेली आहे. माहिती मिळताच पथकाने पंचासह सदर ठिकाणी छापा मारला. त्यावेळी संशयित अजय चव्हाण हा शेतीमध्ये काम करत असताना मिळून आला. त्याच्या घरालगत पूर्व बाजूला मका पिकाच्या शेतीमध्ये गांजाची झाडे तोडून टाकलेली दिसले. तसेच पश्चिम बाजूला मका पिकामध्ये आणि हत्ती गवताचे पिकात अंदाजे तीन ते सात फूट पाने, फुले व बोंडे असलेले लहान मोठी गांजाची झाडे आढळून आले. यावेळी चौकशीत संशयिताने लोकांना संशय येऊ नये म्हणून गांजा पिकाची लागण मका आणि हत्ती गवताचे पिकामध्ये केल्याचे सांगितले. पंचासमक्ष तोडून टाकलेली गांजाची झाडे आणि शेतीमध्ये उभे असलेली गांजाची झाडे असा पंधरा लाख दोन हजार रुपये किमतीचा एकशे पन्नास किलोग्रॅम वजनाचा गांजा जप्त. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आलेला आहे. तर पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे.